मित्रांनो, तुम्ही जर रात्रीच्या वेळेस कुणाला लिफ्ट देत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्याआधी आपल्या या हंटेड फाईल्सला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. मित्रांनो, ही कथा आहे, ही स्टोरी आहे गाझियाबाद नोएडामधील. गाझियाबाद नोएडामध्ये एक पूल आहे. त्या पुलावर अशा काही घटना घडलेल्या आहेत आणि अशीच एक घटना मी आज तुम्हाला मी सांगतोय. मित्रांनो, एक फूड डिलिव्हरी बॉय तो आपला डिलिव्हरी करत असतो. बऱ्याच ठिकाणच्या डिलिव्हरी करून तो आपल्या घराकडे जायला निघतो. घराकडे जायला निघत असताना त्या पुलाच्या थोडं जवळ आल्यावर त्याला एक फोन येतो. फोनसाठी तो थांबतो, फोनवर बोलत राहतो. बोलता बोलता त्याचं लक्ष त्या पुलाकडे जातं. पुलावर एक सुंदर स्त्री थांबलेली आहे. ती येणाऱ्या जाणाऱ्यांना हात करते, कदाचित ती लिफ्ट मागते. रात्रीची वेळ आहे, कोणच तिला लिफ्ट देत नाही आहे. मग हा फोन ठेवून निघतो. ह्यालासुद्धा ती मुलगी हात करते. हा बिचारा थांबतो, दयाळू असतो. हा थांबतो. थांबल्यानंतर विचारतो, बाबा काय झालं, कुठं जायचं आहे? मग ती मुलगी त्याला सांगते की बाबा मला हे जवळ सोडा, मी बऱ्याच जणांना हात केला पण कोणीही थांबलं नाही. हा म्हणतो ठीक आहे, तुम्ही माझ्या गाडीवर बसा, मी तुम्हाला तुमच्या तुमच्या घरापर्यंत पोहोचवतो, किंबहुना तुम्हाला जिथून गाडी मिळेल तिथपर्यंत जाऊन मी तुम्हाला सोडतो. ती मुलगी त्याच्या गाडीवर बसते, ती स्त्री त्याच्या गाडीवर बसते आणि त्याचा प्रवास चालू होतो. एक दोन किलोमीटर पास केल्यानंतर आजूबाजूचे प्रवास करणारे लोक आहेत, जे रिक्षा ड्रायव्हर आहे, टू व्हीलरवर जाणारे आहे, ट्रक ड्रायव्हर आहे, त्याला इशारे करतात. हा त्यांच्याकडे लक्ष देत नाही. हा त्याच्या गाडी चालवण्यामध्ये मग्न आहे. त्याचा प्रवास चालूच आहे, चालूच राहतो, जातो जातो जातो. पुढं दोन किलोमीटर गेल्यानंतर एका सरदारचं लक्ष पड त्यांच्याकडे जातं. सरदार हा ट्रक ड्रायव्हर आहे, ट्रक चालवत आहे. त्याचा तो सुद्धा त्याला आवाज देतो, थांब थांब म्हणून, गाडी थांबव साईडला. पण हा काही लक्ष देत नाही आहे. सरदार त्याच्या गाडीचं स्पीड वाढवतो, तो गाडी नेतो आणि त्याच्या गाडीला आडवी करतो, म्हणजे त्याच्या गाडीसमोर जाऊन आडवा ट्रक करतो. हा या टू व्हीलरवाला गाडी जागेवर थांबवतो. काय झालं त्याला कळत नाही काय झालं. सरदार गाडीतनं उतरायचा प्रयत्न करतोय. त्याच्या आधी त्याने गाडीतनं एक हत्यार घेतलेले, शस्त्र घेतलेले, रॉड वगैरे असं काहीतरी आहे. तो गाडीतनं उतरतो आणि त्या पोराच्या दिशेने जायला लागतो. पोराची आधीच तो घाबरून गार झालेला, बा अचानक सरदार बिरदार आपल्यासमोर आला, आपल्याला काय लुटतील बिटतील का काय, ह्या टेन्शनमध्ये तो आलेला आहे. पण हा जातो, सरदार जातो आणि त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि तो मुलगा जाग्यावर बेशुद्ध पडतो. जेव्हा त्या मुलाला जाग येते तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये असतो.
हॉस्पिटलमध्ये उठल्यानंतर त्याला काही त्याच्या शरीरावर दुखापत दिसतीये. त्याचा पूर्ण एक साईडचा खांदा असा असा वेदनाने असा असा हे झालेला आहे. खूप वेदना त्याला जाणवतात. खांद्याला, पूर्ण अंगाला त्याच्या पट्ट्या पट्ट्या लावलेल्या आहेत. आणि त्याला तोच सरदार दिसतो. तो सरदारला विचारतो, तुम्ही काय केलं माझ्यासोबत, मला काय मारलं बिरलं काय? सरदार म्हणतो, शांत हो बाळा, कुणी तुला मारलेलं नाही आहे. तू जो प्रवास करत होता ना, तुझ्या मागं जी स्त्री बसली होती तिने सगळं केलेलं आहे. आजूबाजूची लोकं तुला सांगत होते गाडी थांबव, उतर उतर उतर. तुला माहिती नाही, ती जी स्त्री बसली होती ती तुझा खांदा पूर्णपणे खात होती आणि त्यासाठी लोकं तुला थांबवत होते, थांब थांब थांब. पण तू गाडी चालवण्यामध्ये एवढा मग्न झाला होता ना, तुझं लक्ष तिच्याकडे गेलं नाही. आणि मी मलाही दिसलं, म्हणून मी गाडी थांबवली आणि तुझ्याकडे आलो आणि तेवढ्यात ती स्त्री गायब झाली. जर अजून वेळ तू थांबला नसता तर कदाचित तू या दुनियेत नसता, आता या खाटावर बसला नसता. तर त्याला जाणवतं की ती जी स्त्री बसली होती ती दुसरी तिसरी कोण नव्हती, ती एक प्रेत आत्मा होती आणि त्यामुळं मी ह्या जागेवर आलो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या कथेबद्दल तुम्ही मला सांगा. ही कथा तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच कथा घेऊन मी परत तुमच्यापर्यंत येईल. तोपर्यंत या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.